Kalyan Chhatrapati Shivaji Maharaj चौक परिसरातील लक्ष्मी मार्केटमधील धक्कादायक घटना. सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास बैलांचा चारा घेण्यासाठी आलेल्या शेतकऱ्यावर कोयत्याने प्राणघातक हल्ला झालाय. अंगासह चेहऱ्यावर देखील वार केले गेले आहेत. अज्ञात इस्माने केला होता या हल्ला. हल्ल्यात शेतकरी बारक्या मडवी गंभीर जखमी, रुग्णालयात उपचारासाठी दाखल. हल्लेखोर पसार झाले आहेत. महात्मा फुले पोलीस ठाण्याचे तपास सुरू.